भोकरदन तालुक्यातील दानापूर रेणुकाई पिंपळगाव या मुख्य महामार्गावर आयशर आणि बोलेरो पिकअपचा दुपारी तीन वाजेच्या सुमारास समोरासमोर अपघात झाला आहे. यात बोलेरो पिकअप दोन पलटी मारून रोडच्या कडेला जाऊन उलटली. सदरील पिकअप यवतमाळ जिल्ह्यातील असल्याचे सांगण्यात आले आहे. यात दोन जण गंभीर जखमी झाले असून उपस्थित नागरिकांच्या मदतीने जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. याविषयी थोडक्यात माहिती अशी की बोलेरो पिकअप ही रेणुकाई पिंपळगाव येथून दानापूरच्या दिशेने येत होती, तर आयशर दानापूरहून रेणुकाई पिंपळगावकडे जात होती. दोन्ही वाहन भरधाव वेगात होते असा या परिसरातील लोकांनी सांगितले आहे. विशेष म्हणजे रेणुकाई पिंपळगाव हा मिरची मार्केटसाठी प्रसिद्ध आहे. येथून मिरची मुंबई, वाशी, कल्याण, शिर्डी, उल्हासनगर आदी भागात भरून जाते. सर्वात अगोदर जो कोणी वरील ठिकाण पोहोचेल तर त्याला वाहन मालक व व्यापाऱ्याकडून बक्षिसे दिले जाते. यामुळे वाहन चालक कसलीही पर्वा न करता मिरचीने भरून आपली वाहने भरधाव वेगाने नेत आहे, असेही नागरिकांनी सांगितले आहे. हे चुकीचे आहे. इवल्याशा बक्षिसासाठी आपली वाहनाची गती वाढवू नये. दरम्यान मिरची काळात या रोडवर नेहमीच अपघात घडून येत आहे. तर यापूर्वी अनेकांना आपले जीव गमवावे लागले. वाहन चालक मित्रांना विनंती आहे, असे करू नका, काळजीपूर्वक वाहने चालवा. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि काही मोबाईल कंपन्यांकडून रोडच्या कडेला चाऱ्या खोदण्यात आलेल्या आहे, ज्यामुळे पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल होते आणि वाहनाची अधिक गतीमुळे अपघात घडून येत आहे. तरी सर्व वाहनधारकांनी कृपया करून आपली वाहनाची गती वाढवू नये.